newasa मध्ये माझ्याकडनं अब्दुल भैया शेख, कुठे अब्दुल उभा राहा, ह्याला मी उमेदवारी दिलेली होती, त्याला मी एबी फॉर्म दिलेला होता आणि newasa मधनं उभं केलेलं होतं.
श्रीरामपूर येथील जाहीर सभेत Ajit Pawar यांनी अब्दुल शेख यांचे कौतुक करत महायुतीचे अधिकृत उमेदवार लहू कानडे आणि newasa विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून पक्षाकडून एबी फॉर्म दिलेला असतानाही अब्दुल शेख यांनी माझे म्हणणे ऐकून घेऊन एबी फॉर्म मागे घेतला. त्यामुळे श्रीरामपूर येथे आम्ही एकनाथ शिंदे साहेब यांना सभा घेऊ नका असे सांगितल्यावर त्यांनीही श्रीरामपूर येथे सभा घेतली नाही आणि त्याच सभा मंडपात आज महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांची सभा झाली आहे. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या लोकांना अजित पवारांनी संबोधित करत असताना अब्दुल शेख यांचे भरसभेत कौतुक केले. अब्दुल शेख यांनी आमचे म्हणणे ऐकून घेत एबी फॉर्म मागे घेतला, मात्र शिंदे गटाचे उमेदवार यांनी ऐकले नाही असे मत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्यक्त केले. आमचे नेते आम्हाला नक्कीच भविष्यात चांगली जबाबदारी देईल आणि आम्ही ती जबाबदारी पार पाडू. आमचे नेते अजितदादांनी थांबायला सांगितले आणि आम्ही थांबलो असल्याचं अब्दुल शेख यांनी म्हटलंय.
आणखीन एक उमेदवार आहे, हे कसं? त्याच्यामध्ये newasa मध्ये माझ्याकडनं अब्दुल भैया शेख, कुठे अब्दुल उभा राहा, ह्याला मी उमेदवारी दिलेली होती, त्याला मी एबी फॉर्म दिलेला होता आणि newasa मधनं उभं केलेलं होतं. पण नंतर आमचं अंडरस्टँडिंग ठरलं एकनाथराव, मी आणि देवेंद्रजीचं, की बाबा मी अब्दुल भैयाचा, आमच्या शेखचा फॉर्म विड्रॉ करायचा. मी एबी फॉर्म अविनाश आदिकडेच दिलेले होते, लहू कानडेंचा पण आणि त्यांचा पण. पण नंतर ठरल्यावर आमच्या अब्दुलनी ऐकलं माझं आणि फॉर्म विड्रॉ केला. इथं देखील फॉर्म भाऊसाहेब कांबळेला विड्रॉ करायला सांगितलेला होता, परंतु ते काही अवेलेबल झाले नाही, फॉर्म राहिला. आज मी आपल्याला सांगतो, भाजपचे सगळे नेते आहेत. हा खरं तर मंडप मुख्यमंत्र्यांच्या सभेचा आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही newasa मध्ये तुम्हाला पाठिंबा दिलाय, तिथं आमचा अब्दुल शेख देखील काम करतोय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमच्या अधिकृत उमेदवार युतीचे म्हणून कुठले आमचे लंगे, मीच त्यांना एकेकाळी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं होतं, त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते. लंगे आता तिथले उमेदवार आहेत युतीचे आणि इथले युतीचे उमेदवार हे लहू कानडे आहेत, ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. आणि त्या पद्धतीनं मग आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली, तुम्ही सभेला जाऊ नका, त्यांनी सभा रद्द केली. हे इथं काही पण कंड्या उठवतात, कोण आजारी होतो, कोणी आजारी नव्हतं, सगळे धडधाकट आहेत.
मी खरं बोलतो, अजित दादा खरं बोलणारा कार्यकर्ता आहे.
माझ्यासारख्या अल्पशा समाजातून येणाऱ्या मुलाला एबी फॉर्म देऊन जो सन्मान केला आहे ती सगळ्यात मोठी खुर्ची, सगळ्यात मोठं पद आहे. तर अशा नेत्यांनी दिलेला सन्मान, त्याचा सन्मान आपण घेतल्यानंतर जर आपल्या नेत्याने सांगितलं की आपल्याला थांबायचं आहे आणि कुणासाठी तरी आपल्याला कर्णाच्या भूमिकेवर यावं लागतं आहे, तर आपल्याला त्या खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचा आदेश अंतिम म्हणून, आदरणीय अजितदादांचा आदेश अंतिम म्हणून आपण थांबलं पाहिजे, हा विचार करून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं आणि थांबलो.
दादांनी दिलेला शब्द आपण पाळलाय आणि तुम्ही थांबलात. यानंतर दादांनी पुढच्या राजकीय आयुष्य, राजकीय जे आपलं क्षेत्र आहे त्यामध्ये काही शब्द दिले काय?
100% मला माझ्या नेत्यावर विश्वास आहे. आदरणीय अजितदादा हे सर्वसामान्य नेत्याला न्याय देणारे नेते आहे, सर्व समाजाला घेऊन चालणारे ते सर्व समावेशक असे नेते आहेत. तर मला विश्वास आहे त्या ठिकाणी आमचं जे बोलणं झालं आहे, अजितदादांनी माझं पुनर्वसन करणार आहे. आणि मला खऱ्या अर्थाने तुम्हाला एक सांगू का, या जी काय जबाबदारी मिळेल आदरणीय अजितदादा जी काय जबाब, मला घरी तर बसवणार नाही.
कुठली कुठली जबाबदारी पुढे मिळेल?
माझं वय 32 आहे, माझं रनिंग वर्ष वय 33 आहे, मला काहीतरी जबाबदारी पक्ष देणारच आहे. आणि आदरणीय अजितदादा जी काय जबाबदारी देतील ती खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे मी त्याला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करेन.